बाला साक्षात होती ती आई भवानी, साक्षात होती ती आई भवानी, जन्म घेतला तिच्या पोटी शुभानी, जन्म घेतला तिच्या पोटी शुभानी. मराठी मातीत ज्याने केला गनिमी कावा, मराठी मातीत ज्याने केला गनिमी कावा, तो एकच होता माझ्या जिजाऊचा छावा, तो एकच होता माझ्या जिजाऊचा छावा. सांभाळिले तिने सर्वांना प्रेमाने, सांभाळिले तिने सर्वांना प्रेमाने, घडले स्वराज्य तिच्याच आशीर्वादाने, घडले स्वराज्य तिच्याच आशीर्वादाने. आज बारा जानेवारी म्हणजेच राष्ट्रमाता वीर माता राजमाता मासाहेब जिजाऊ यांची जयंती. आज छत्रपती शिवाजी महाराज नावाच्या एका वाघाच्या छावाला जन्म देणारी एका वाघिणीचा जन्मदिवस. आजचाच तो दिवस ज्या दिवशी सिंदखेड राजा येथील लखुजीराव जाधवांच्या घरी मासाहेब जिजाऊ जन्मल्या. पुढील विदर्भातील जाधवांची लेक आणि मराठवाड्यातील भोसल्याची सून झाली आणि शिवरायांना जन्म देऊन स्वराज्यजननी झाल्या. मातृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व या तीन गुणांचा संगम असलेल्या जिजाऊंनी कोवळ्या वयात शिवरायामध्ये स्वराज्याचं स्वप्न पेरलं. कोवळ्या वयात शिवरायामध्ये स्वप्न पेरलं आणि शिवरायांनी हे स्वप्न सत्यात पण उतर उतर उतरवलं. दिनांक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी महा शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि मासाहेब जिजाऊ स्वराज्य जननी झाल्या. मासाहेब जिजाऊ म्हणजे मंदिराचा उंच कळस, मासाहेब जिजाऊ म्हणजे मंदिराचा उंच कळस, मासाहेब जिजाऊ म्हणजे मासाहेब जिजाऊ म्हणजे मंदिराचा उंच कळस, मासाहेब जिजाऊ म्हणजे मंदिराचा उंच कळस, मासाहेब जिजाऊ म्हणजे अंगणातील पवित्र तुळस, अंगणातील पवित्र तुळस. मासाहेब जिजाऊ म्हणजे गुणगुणावी अशी संतवाणी, मासाहेब जिजाऊ म्हणजे गुणगुणावी अशी संतवाणी, मासाहेब जिजाऊ म्हणजे वाळवंटात प्यावे असे थंड पाणी, वाळवंटात प्यावे असे थंड पाणी. ज्यांनी फक्त ज्यांनी फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनाच घडविले नाही तर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचं वाघाचे छावा सुद्धा घडविला, नावाच्या वाघा सुद्धा घडविला. मित्र हो, आजची राजकीय सामाजिक परिस्थिती पाहता मला पुन्हा एक आपल्याला पुन्हा एकदा छत्रपती शिवा छत्रपती शिवाजी महाराजांची गरज आहे असे वाटते. शेवटी एवढेच म्हणेन की तुझ्या धाडसाचे धडे दे आम्हाला, तुझ्या धाडसाचे धडे दे आम्हाला, तुझी पारसाची स्मृती सोबतीला, तुझी पारसाची स्मृती सोबतीला. तयाची सवे गाजवू शौर्य आम्ही, तयाची सवे गाजवू शौर्य आम्ही, तुझी तुझी सावली सर्व काढू असू दे, कुठे दुःख कोणास काही नसू दे, नसू नसू दे अनारोग्य अंधारे आम्ही, नसू दे अनारोग्य अंधारे आम्ही. तिच्या मायेच्या छायेत नव्हता जाती धर्म, तिच्या मायेच्या छायेत नव्हता जाती धर्म, सर्व धर्म समभाव हे एकच तिचे कर्म, हे एकच तिचे कर्म. तिच्या राज्यात होती सुखी सारी प्रजा, तिच्या राज्यात होती सुखी सारी प्रजा, धन्य धन्य जिजाऊ माता, धन्य धन्य शिवाजी शिवाजी राजा. धन्यवाद.